अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे खंडोबा महाराजांचं जे षडरात्री येत आहे त्याविषयी सांगणार आहे. तर टाक कसा असावा किंवा आपण खंडोबांचा टाक कसा ओळखावा ते तुम्हाला सांगेल. टाक कोणत्या बाजूला आपण ठेवू शकतो, कुलदेव आणि कुलदेवीचा टाक. आता टाक आपल्या घरात असावाच का हा देखील प्रश्न बऱ्याच लोकांचा असतो, त्याचं उत्तर मिळून जाईल. तसंच टाक किंवा फोटो आपल्या घरात नसेल, मूर्ती नसेल तर मग आपण आपल्या घरात सेवा करू शकतो का षडरात्रीमध्ये, आणि षडरात्री जी चालणार आहे त्यामध्ये आपल्याला पारायण कोणत्या ग्रंथाचं करावं लागतं, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर टाक नसेल कुलदेवांचा तर नक्कीच टाक जर तुम्हाला घडायचा असेल किंवा सोनाराकडून करून घ्यायचा असेल, चांदीचा जो टाक आपण करत असतो तो तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि करून घेऊ शकतात. आणि स्थापना करायच्या आधी मात्र तुम्हाला अभिषेक करावा लागेल, प्राणप्रतिष्ठा करायची आणि त्यानंतर आपण स्थापना करू शकतो जेव्हा घटस्थापना टाकाची करत असतो. तर आपलं चंपाषष्ठीपर्यंत जो चालणार आहे षडरात्रोत्सव तो 2 तारखेपासून अमावस्येच्या, जी कार्तिक amavasya येईल त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष चालू होतो ना आपला, तेव्हाच आपली चंपाषष्ठीपर्यंत 2 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत हा उत्सव चालणार आहे षडरात्रीचा. तर नवरात्रीच्या जशा 9 रात्र असतात तसंच आपला खंडोबांचा या षडरात्रोत्सव मानला जातो आणि या 6 रात्रींमध्ये आपल्याला पूजा करायची असते. आता पूजा पाठ काय करायचे काय नाही ते तुम्हाला सांगेलच, पण सगळ्यात आधी सांगेल तुमच्या घरात टाक असणं आवश्यक आहे का. बघा, चूल बदललं म्हणजेच तुमच्या घरी टाक असणं देखील आवश्यक असतं असं केंद्रानुसार सांगण्यात येतं. तुमचे देव जर तुमच्या सासूबाईंकडे असतील तर तुमच्या घरात नसतील तर तुमच्या घरात टाक असेल तर तरी चालेल. जर तुम्हाला टाक घडायचे नसतील, फोटो कुलदेवीचा असला अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला टाक घडायचेच असतील तर चांदीचे टाक तुम्ही करू शकतात. जो टाक असतो तो स्वामी समर्थ महाराज जे असतात आपले, म्हणजे आपण पूजेला बसत असतो तर स्वामींच्या डाव्या बाजूला कुलदेवी ठेवायची असते आणि उजव्या बाजूला कुलदेव ठेवायचे असतात, म्हणजेच खंडोबा महाराज ठेवायचे असतात. खंडोबांचा टाक जो असतो तो कसा ओळखावा, हे बघा, खंडोबांचा टाक जो असतो त्यांच्या मागे भानुबाई जे असतात त्या बसलेल्या असतात आणि कुत्रं जे असतं ते खाली असतं, टाकाच्या खाली, ठीक आहे. या पद्धतीने टाक असतो. हा खंडोबांचा टाक आहे आणि एक भैरवांचा टाक असतो. आता तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही मला, पण माझ्याकडे भैरवांचा टाक आहे. त्याखाली साप दिसतोय तुम्हाला, साप असतो या पद्धतीने आणि एकटेच घोड्यावर बसलेले असतात. या पद्धतीने हा भैरवांचा असतो. तर खंडोबा कसे ओळखायचे, तर ज्यांच्या घोड्याच्या खाली कुत्रं असतं ते खंडोबा असतात.
या प्रकारे आपण टाक ओळखायचा असतो. हे टाक असतात. हे टाक आपल्याला खंडोबांचा टाक महाराजांच्या बोलते मी, महाराजांच्या उजव्या बाजूला ठेवायचे आणि कुलदेवी जी असते ती डाव्या बाजूला महाराजांच्या येत असतात या पद्धतीने. तर ही झाली माहिती. त्यानंतर तुमच्या घरात जर टाक नसेल किंवा मूर्ती नसेल किंवा फोटो काहीही नाही कुलदेवांचं, कुलदेवीचा मात्र टाक आहे फक्त आणि कुलदेवांचं नाही, तरी देखील तुम्ही पूजा करू शकतात किंवा षडरात्रोत्सव मध्ये काय ती सेवा असते कुलदेवांची ती मात्र करू शकतात. आता सेवा कुठल्या करायच्या तर बघा, तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. ज्या प्रकारे आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड चालू ठेवतो, दिवा प्रज्वलित करत असतो तेलाचा, त्या प्रकारेच आपण अखंड दिवा नुसता आपल्या घरात आपण लावला, देवघरातच आपण लावला तरी देखील चालेल किंवा घटस्थापनेला ज्या प्रकारे आपण घटस्थापना करतो त्या प्रकारे देखील केलं तरी देखील चालेल. तुमच्या घरात जर टाक असेल या प्रकारे, जसं मी सांगितलं, हा टाक जर तुमच्या घरात असेल तर तुम्हाला घटस्थापना करायचीच आहे. कुलाचार कुलधर्म हा करायचाच आहे. तळी आपल्याला भरायचीच असते. तर 6 रात्रींमध्ये जर आपल्या घरातील पुरुष मंडळी उपवास करत असतील, जसं आपण कुलस्त्री उपवास करत असते नवरात्रीमध्ये, त्या प्रकारे जर माणसांना जमलं आपल्या घरातील तर त्यांना उपवास जमले तर नक्कीच उपवास करायला सांगा. नाही जमलं तर तुम्हाला सांगेल चंपाषष्ठीच्या दिवशी पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास केला तरी देखील चालेल. या प्रकारे करू शकतो. आणि तब्येत बरोबर नाही, गोळ्या औषधी चालू आहेत असा काही प्रकार असेल तर नाही तुम्ही उपवास केला तरी देखील चालेल. फक्त एवढं सांगेल, त्या कालावधीमध्ये आपल्याला मांसाहार वगैरे हा वर्ज्य असतो. आणि आपल्या घरात पारायण वगैरे जे आपण नवरात्रीला नियम पाळतो, घटस्थापना वगैरे होते तेव्हा ब्रह्मचर्य किंवा ह्या गोष्टी आपण पालन करायच्या, मद्यपान या गोष्टी पालन करायच्या असतात त्या षडरात्रोत्सव मध्ये, हे लक्षात घ्या फक्त. आता सेवा करत असताना आपल्याला सेवा कुठल्या करायच्या असतात किंवा पारायण कुठलं असतं. आता नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करत असतो, बरोबर. तर त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये जेव्हा पण षडरात्रोत्सव चालत असतो त्या 6 रात्रींमध्ये malhari saptshti बघून घ्या ग्रंथ, malhari saptshti या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं असतं. तुमच्या घरात या ग्रंथाचे पारायण जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. तर या ग्रंथाचे पारायण करत असताना नियम वगैरे काय असतात, तर हा ग्रंथ जेव्हा पण आपण म्हणजे पारायणासाठी बसणार असणार, पुरुष मंडळी जेव्हा बसत असतात, आता पुरुष असते तरच करायचं का, ज्या घरांमध्ये पुरुष नसतील किंवा पुरुष करू शकत नाही तर महिलांनी अगदी केलं तरी देखील चालेल. आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने, सासू सासरे, मुलगा मुलगी कुणीही हे पारायण करू शकतो. ज्या प्रकारे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण आपण कुणीही करू शकतो, त्याच प्रकारे malhari saptshti या ग्रंथाचे देखील पारायण आपण कुणीही केलं तरी देखील चालेल. हा ग्रंथ जो असतो यामध्ये 14 अध्याय असतात. हे 14 अध्याय एका बैठकीत पूर्ण करणेच म्हणजे एक पारायण करणे असं समजलं जातं. तसेच या ग्रंथाचे पारायण आपल्या घरामध्ये 6 जे षडरात्रोत्सव चालणार आहे त्या 6 दिवसांमध्ये 5 तरी पारायण आपल्या घरात होणं आवश्यक आहे.
जास्तीत जास्त झाले तर अतिउत्तम, पण निदान 5 पारायण तरी आपल्या घरामध्ये करा असं मी तुम्हाला सांगेल. शक्यच नाही 1, 2, 3 जेवढे होतील जास्तीत जास्त त्या प्रकारे तुम्ही पठण करायचा प्रयत्न करायचा आहे. मात्र ही खंडोबांची सेवा जी असते ही करायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि जास्त संख्यात पारायण पूर्ण करायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल क्षमा प्रार्थना स्तोत्र देखील दिलेलं असतं, ते तुम्हाला म्हणायचे आहे, दररोज म्हणायचे आहे. खंडोबांची आरती देखील या ग्रंथामध्ये दिलेली आहे, ती आरती आपण दररोज खंडोबांची आरती म्हणायची आहे. जेव्हा आपण पारायणाला बसणार असतो तेव्हा आपण शुचिर्भूत होऊन, म्हणजे जेंट्स असतील तर ते सुद्धा आणि लेडीज असतील ते सुद्धा, जसंच दुर्गा सप्तशतीला त्या प्रकारेच जेंट्स असतील तर त्यांनी भंडारा जो असतो म्हणजेच काय हळद जी असते ती थोडी आपल्या कपाळाला लावायची आहे भंडारा, आणि नंतर आपण पारायणाला वाचनासाठी आपण सुरुवात करायची आहे. महिला असतील त्यांनी सुद्धा हळदी कुंकू लावा, थोडा भंडारा आपण लावायचा आहे कपाळी आणि नंतर पठण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती आपण ओवाळायची आणि आपण सुरुवात करायची असते. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही कालावधीमध्ये तुम्ही हे पारायण करू शकतात. दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये सुद्धा तुम्हाला पारायण करायला चालेल, काही हरकत नाही. तर असा काही नियम नाही की सकाळी किंवा संध्याकाळी केव्हा करावं, तर तुम्ही आवश्यक करू शकतात. आता 14 अध्याय आहेत, तुम्हाला जर शक्य झालं तर 6 दिवस असतात तर तुम्ही 2 2 3 3 एका दिवशी 2 केले, दुसऱ्या दिवशी 3 अध्याय केले, अशा प्रकारे देखील सुद्धा तुम्ही एक का असेना पण पारायण नक्कीच आपल्या घरात करा असं मी तुम्हाला सांगेल. तर ही होती आवश्यक अशी माहिती की षडरात्र जी असते त्यामध्ये आपल्याला काय काय सेवा करायची आहेत, कुठल्या सेवा आवश्यक आहेत त्या करायच्या आहेत आणि टाकविषयी माहिती. जर तुमच्या घरात टाक नसेल तर घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही आणू शकतात आणि आपले कुलदेव जे आहेत त्यांची पूजा करू शकता. एवढंच सांगेल की सगळ्यांनी सेवा जी असते त्या अशा पद्धतीने करू शकतात आणि नक्कीच सगळ्यांनी ही सेवा करा. कुलदेवांचा कृपाशीर्वाद आपल्या घरात राहत असतो, आपल्या घरात त्यांचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीमागे, आपल्या मुलांच्या पाठीमागे राहत असतो. संतती प्राप्तीसाठी जे अडथळे येत असतात तीच म्हणजे कुलदेव आणि कुलदेवी यांची सेवा आपल्या घरात जर घडत नसेल तर खूप प्रॉब्लेम येतात. म्हणून आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी समृद्धीसाठी आपल्याला हे जे असतात ह्या सेवा करायच्या असतात. छोट्या छोट्या अगदी सेवा असतात, नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. तर सगळ्यांनी छोटी का असेना आपल्या परीने आपण सेवा करायचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि नक्कीच थोडी थोडी सेवा करून आपल्याला खंडोबांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद जो असतो तो आपल्या मुलाबाळांच्या पाठीशी सदैव असतो, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या असतात आणि कुणीही ही सेवा टाळू नका असं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि खंडोबांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.